हॅलो फ्रेंड्स, तर चला आज आपण बनवूया थोड्याशा वेगळ्या पद्धतीने दूधी भोपळ्याची भाजी. अगदी चविष्ट आणि पौष्टिक झटपट बनणारी अशी दूधी भोपळ्याची भाजी. तर इथे मी एक मोठा दूधी भोपळा जो आहे इथे किसून घेतलेला आहे बघा, थोड्याशा मध्यम किसणीने मी किसून घेतलेला आहे. एक चमचा इथे लसणाची पेस्ट घेतलेली आहे, थोडीशी कोथिंबीर मी इथे स्वच्छ धुवून घेतलेली आहे बघा. चला तर चला इथे मी एक कढईमध्ये अर्धी वाटी जे आहे तेल घेतलेलं आहे, सात ते आठ चमचे साधारण. तर तेल तापलेलं आहे. आता इथे अर्धा चमचा जे आहे मी इथे जिरे मोहरी टाकून घेणार आहे बघा, आणि याला व्यवस्थित असं तडतडू द्यायचं आहे. जिरे मोहरी व्यवस्थित तडतडल्या गेली त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये अर्धा चमचा जी लसणाची पेस्ट घेतली होती ती इथे टाकून घेणार आहोत बघा. तर साधारण सात आठ लसणाच्या पाकळ्यांची ही पेस्ट आहे बघा. तर इथे मी एक चमचा लसणाची पेस्ट टाकून घेतलेली आहे. आता याला थोडंसं गोल्डन कलर आला की आपण याच्यामध्ये भोपळ्याचा जो किस आहे तो इथे टाकून घेणार आहोत बघा. तर इथे मी भोपळ्याचा जो किस आपण मध्यम किसणीने हा किसला होता तो इथे टाकून घेतलेला आहे. आता याला दोन मिनटं आपण असंच परतवू देणार आहोत. गॅसची फ्लेम जी आहे फुल आहे, आपल्याला फुल आचेवरती साधारण याला परतवू द्यायचं आहे बघा. तर याला व्यवस्थित मी परतवून घेणार आहे. आता याच्यात आपण मसाले टाकून घेणार आहोत. याला व्यवस्थित मी दोन मिनटं असं परतवून घेतलेलं आहे. याच्यामध्ये मी अर्धा चमचा जे आहे हळद टाकणार आहे, दीड चमचा जे आहे लाल तिखट टाकणार आहे, दीड चमचा आपण इथे लाल तिखट टाकणार आहोत आणि तीन चमचे जे आहे कांदा लसूण मसाला मी इथे टाकणार आहे बघा. तर इथे तीन चमचे जे आहे कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. आता याला व्यवस्थित असं मी मिक्स करून घेणार आहे. तर याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि आता तुम्ही बघू शकता व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकून याला आपण साधारण पाच मिनटं जे आहे मध्यम आचेवरती झाकून ठेवणार आहोत बघा. याला व्यवस्थित असं मी मिक्स करते वापस एकदा आणि आता याला आपण कमी मध्यम आचेवरती पाच मिनटं झाकण ठेवणार आहोत. तर असंच पाच मिनटं आपल्याला शिजू द्यायचं आहे बघा. तर साधारण पाच मिनटं झालेली आहे. आता मी झाकण काढून बघतीये. आता याला व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत आपण. तर भोपळा आपला व्यवस्थित असा शिजलेला आहे. तर आता याच्यामध्ये मी पाच ते सहा चमचे जे नॉर्मल चमचे आहे पाच ते सहा चमचे म्हणजेच अर्धी वाटी इथे बेसन पीठ जे आहे टाकून घेणार आहे. तर इथे पाच ते सहा चमचे बेसन पीठ मी टाकून घेतलेलं आहे आणि आता याला व्यवस्थित असं मी मिक्स करून घेणार आहे, साधारण अर्धी वाटी. तर इथे चवीनुसार मी मीठ टाकलेलं आहे. आता याला आपण मिक्स करून घेणार आहोत बघा. तर याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे जेणेकरून बेसन पीठ याच्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स होईल. आता आपल्याला दोन मिनटं आपल्याला याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. मग आता मी गॅसची फ्लेम जी आहे मध्यम केलेली आहे. आता दोन मिनटं आपण याला झाकण ठेवून शिजू देणार आहोत बघा. तर दोन मिनटं झालेली आहे. याच्यावरचं झाकण मी काढून दाखवते बघा. व्यवस्थित असं आपली इथे जी भाजी आहे तुम्ही याला बेसनसुद्धा म्हणू शकता, दूधी भोपळ्याचं बेसन इथे बनून तयार आहे.
अगदी झटपट बनणारं ही भाजी आहे. भाजी म्हणू शकता, बेसन म्हणू शकता, ठेचा म्हणू शकता. इथे दुधी भोपळ्याचं अगदी पौष्टिक इथे भाजी बनून तयार आहे. एका मी बाउलमध्ये काढून घेते बघा, एकदम परफेक्ट, एकदम मस्त इथे ही भाजी बनून तयार आहे, बेसन बनून तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. ही रेसिपी नक्की ट्राय करा, अगदी सोपी आहे, टेस्टी आहे. धन्यवाद.